4 दिवसापूर्वी शिर्डीमध्ये साईबाबा संस्थानचे कर्मचारी, आमचे शिर्डी ग्रामस्थ सहकारी घोडे आणि शेजूळ यांची दुर्दैवी हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर शिर्डीमध्ये गुन्हेगारी, टोळीबाजपणा, टवाळखोरी किती मोठ्या प्रमाणात वाढली आहे ही बाकी जगाच्या शासनाच्या निदर्शनात आली. अनेक प्रश्न शिर्डीमध्ये प्रलंबित आहेत, कुणी बोलायला तयार नाही. ग्रामस्थांचे असेल, नागरिकांचे असेल, साई भक्तांचे असेल, या ठिकाणी गळचेपी होत आहे. तर ह्या संपूर्ण प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडावी यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमचे नेते माननीय खासदार सुजयदा विखे पाटील यांनी मीटिंग घेतली. त्यांच्या सूचनेप्रमाणे शिर्डीमध्ये सोमवारी 10 तारखेला ग्रामसभा होत आहे. ह्या ग्रामसभेच्या माध्यमातून शिर्डीकरांना भेडसावणारे विविध प्रश्न या ग्रामसभेमध्ये त्याविरोधात ठराव करण्यात येणार आहे आणि ग्रामस्थांनी मोकळेपणाने या ठिकाणी बोलावं यासाठी ही ग्रामसभा बोलवण्यात आली आहे.